बाबा काहीतरी करा माझ्या काकूसाठी, बाबा काहीतरी करा, मी तुमचे पाय पडतो बाबा. माय किडनी घ्या, माय किडनी घ्या बाबा, माय केस घेऊन टाका तुम्ही, माय केस घेऊन टाका बाबा, काहीतरी करा. भाजून घे, त्याच्यावर कचकच कच कांदा आणि टमाटो कापून टाक, चवीपुरतं मीठ मसाला टाक. खरात काकू, अरे खरात काकू काय करू राहिले तुम्ही?
अरे गौऱ्या, गौऱ्या कशाला आलाय तू इथं?
काय काकू, आता मी तुमच्या घरी येऊ शकत बी नाही का? हा?
नाही येऊ शकत, अजिबात नाही येऊ शकतो गौऱ्या तू इथं, बर का?
No, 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 no.
अरे काकू, इतके दिवसांना आलो नाही, मला वाटलं काकूची आपण काळजी घेतली पाहिजे म्हणूनच आलो मी इकडं.
अरे बाई, काकूची काळजी, इतक्या महिन्यानंतर काकूची आठवण आली तुला? हा?
खरंच मला तुमची काळजी वाटत होती, इतके दिवसांनी यायचं होतं, रोज आठवण येत होती. कैसी होंगी मेरी खरात काकू, किस हालात में होंगी मेरी खरात काकू.
पटपट सांग काय काम आहे, मस्का नको लावू इथं मला.
हे बरं, भलाई का जमानत नाही राहत है ना. तुम्हाला काय वाटतं, मला काही काम असलं तेव्हाच येतो का मी तुमच्या इथं? हा
गौऱ्या काय झालं सांग ना बाबा.
अलख निरंजन.
अरे बाबा, हे कोण बाबा आले माग?
साऱ्या जगाचं सोडून आई तुझ्या दारात आलो बाई, आधीच लय उशीर झाला, घाई कर घाई. घरात घरपण ते घरात नाही, ते बाहेर टाकून पाही, उंबऱ्यात त्याची घडी बसितो, थोडा धीर धर बाई, थोडा धीर धर बाई.
नाही, माफ करा, ओळखले नाही तुम्हाला.
बाबा, बाबा तुम्ही? आहा, काय ते आकार, काय ते तेजस्वी रूप आहे, तुला असंच नाही पाठीलं, मेहनत खूप आहे बाळा, मेहनत खूप आहे. खरात काकू लय मोठे बाबा दिसते वाटते. ते मनाच ऐकते जनाच करते, पण पोर हे गुणाच. सांग बाळा, गौरव नाव कोणाचं? गौरव नाव? अरे बाबा, बाबा मा नाव आहे गौरव. अरे बाप रे बाप, तुम्हाला माझं नाव कसं कळलं बाबा? हो काकू, काकू बाबाला माझं नाव कसं कळलं काकू? बाबा लय चमत्कारी दिसते काकू हे. बा असं करू नको, ज्ञानाचा भंडार आहे, चांगल्या वाईटची जाण आहेस. बाहेर काळा कुत्रा विचारत नाही, पण या चाळीची शान आहे तू.
<laughs> बरोबर बोलला बाबा तुम्ही, बाहेर काळा कुत्रा विचारत नाही याला.
बाबा, बाबा तुम्ही खरंच महान आहे.
No, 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 no.
तुम्हाला आता द्यायला ना माझ्यापाशी काही नाही बरं, नाही तर दिला असता तुम्हाला. नाही बेटा, तुझ्याकडे खूप काही द्यायला आहे, पण आता जपून ठेव, भविष्यात तुला तेच काम येणार. काकू लयच खरं खरं सांगू राहिले बाबा. हा सिद्ध पुरुष दिसते बाबा.
पण गौऱ्या, हे सगळं तुझ्याच बद्दल बोलले, माझ्याबद्दल काहीच सांगितलं नाही बाबांनी.
बाबा हे आमच्या काकू यांच्याबद्दल काही सांगताल का तुम्ही? माऊली, माऊली बद्दल मी काय बोलणार?
जगाची तिला काळजी आहे, जगाकडून कसलीच अपेक्षा नाही, फक्त जगाचाच विचार ध्यानात मनात, नाव तिचा मनी.
बाबा बाबा माझं नाव तुम्हाला कसं काय माहित झालं? हा, खरंच महापुरुष दिसते बाबा तुम्ही.
सगळी त्याची कृपा आहे फक्त.
बाबा खरंच माझं नाव मनी आहे. बाबा अजून काही सांगता येईल का?
काय सांगणार, तुझं नशीब खूप मोठा आहे बाई.
काय नशीब, सगळं नशीब फुटलेलंच आहे माझं बाबा.
नाही नाही बाई, काळजी करू नकोस, तुझं भविष्य खूप मोठं आहे बाई. आता जर थोडसक अंधार आहे, पण थोडसक लांब गेल्यावर खूप उजाळ येतो.
नाही बाबा, पण मला तर सगळं अंधारच दिसतोय.
काळजी करू नको, तुझ्या नवऱ्याचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. राजा राणीची जोडी आहे बाई.
हो हो, राजा राणीची जोडी आहे आमची.
राजा राणीची जोडी आहे, संसाराची गोळी आहे, पण कळत नाही कुठे अडते ही गाडी. खरं आहे का नाही बाई?
खरं आहे बाबा, शंभर टक्के खरं आहे. मला कळत नाही माझी गाडी पुढे का जात नाही.
बाबा यांच्या वजन पुढे जात नसन गाडी, यांना खाली उतरलं तर पुढे जाईन का गाडी? अरे याला कापू का भिजायला ठेवू याला?
बाबा जाऊ द्या, ते असंच बडबड करीत राहतं, त्याचं नका ऐकू तुम्ही. लय दुःख आहे बाबा माझ्या मागे.
काळजी करू नको बाई. हे बघ, जगात फक्त दुःख तुझ्याच कडे नाही, पृथ्वीला आलेल्या प्रत्येक जीवाला दुःख आहे बाई.
नाही बाबा, माझा खूप मोठा दुःख आहे.
सगळं संपन बाई. काय माहित आहे का, पापग्रहाची दृष्टी झाली पाहिजे. कारण तुला सांगतो, शनीचा ताण आहे, राहूचा मान आहे, केतूला तुझ्या दुःखाची जाण आहे. शुक्रवर प्रेम करायचं, शुक्र थोडा लांब गेलेला आहे, या सगळ्याची मध्यस्थी करावी लागेल तुला. हो हो बाबा, हो करू करू.
सगळे ग्रह माझ्याच राशीला आले का बाबा?
काळजी करू नको बाई, त्यांना नेहमी त्याची लाच दिली का तुझं दुःख निघून जाईल, गेलेलं सुख समाधान परत येईल.
येईल ना बाबा परत?
नक्की येईल.
मला काय करावं लागेल बाबा?
सांगतो तुला, पण जरा विचार केला तुला ते झेपेल का नाही हे माझा विचार आहे.
सांगा ना बाबा, मला झेपेल झेपेल मला ते.
नाही ते खरं आहे, तुला पाहून तुला झेपणार असं काहीच नाही या जगात. अडचणीची मोठी गाठ आहे, त्यामुळे तिचं म्हणणं ताट आहे. तुला खरंच करावे लागेल या ग्रहाची पूजा.
ते मी करते, खरंच करते बाबा मी.
काही फार मोठा खर्च नाही, फक्त पाच पन्नास हजाराची राशीचा खर्च येईल.
बा पाच पन्नास हजार
म्हणलं होतं नाही झापणार. अरे बाबा, पाच पन्नास हजार काकूसाठी किस झाड की पत्ती है.
ए गौऱ्या गौऱ्या इकडे ये ना एक मिनिट, इकडे बाजूला ये.
काय झालं काकू, काय झालं?
अरे गौऱ्या, पन्नास हजार खूप मोठे होते रे, माझ्याकडे कुठून येणार एवढे पैसे?
मग काकू किती तुमच्यापाशी, तुम्ही सांगा, मी आहे ना, मी ऍडजस्ट करून घेतो या बाबाला.
माझ्याकडे थोडेच आहे रे, माझ्याकडे खूप थोडेच आहे.
काकू थोडेच म्हणजे तरी किती आहे सांगा तर.
माझ्याकडे आहे ना थोडेच आहे, म्हणजे फक्त पाचशे रुपयाचे, पाचशेचे चालेल का?
अरे काकू ते पाचशे थोडेच नाही, ते लईच थोडे हे.
गौऱ्या तू बघ ना काहीतरी.
मी करतो काहीतरी, थांबा तुम्ही. जाऊ का थांबू?
नाही बाबा थांबा तुम्ही, थांबा थोडं.
लई घाई आहे बाबा तुम्हाला वाटतं है ना. अरे जरा थांबा थोडस. काकू तुम्ही बाबाला चहा आणा, चहा जा.
बरं बरं तू पाय काहीतरी.
अरे मी काय म्हणतो बाबा, अरे मी काय म्हणतो बाबा, ए अरे एवढे पैसे नको सांगू ना बाबा, तुला सांगितलं ना म्या, काकांना कालच स्टॉक भरून ठेवलं. फक्त स्टॉक घे, चकना घे आणि लगेच निघू आपण. हे गौऱ्या, गौऱ्या पण मला जमतंय ना हे. अरे भावा एक नंबर जमतंय, लय भारी ऍक्टिंग केली रे. कुठून शिकला रे तू हे? अरे लय मेहनत केली राव. आणि कोणीतरी म्हणून ठेवलेलं आहे टेक्निकल होणं फार गरजेचं आहे.
बाबा चहा घेऊन आले मी, बाबा थांबा.
बाबा काहीतरी करा माझ्या काकूसाठी, बाबा काहीतरी करा, मी तुमचे पाय पडतो बाबा. माय किडनी घ्या, माय किडनी घ्या बाबा, माय केस घेऊन टाका तुम्ही, माय केस घेऊन टाका बाबा, काहीतरी करा. बेटा जे तुझ्या कामाचं नाही ते घेऊन मी तर काय करणार बाई.
बाबा त्याच्या नादी नका लागू, ते काही पण म्हणतं आपलं.
नाही बाई, पण तुझ्यावर लय जीव आहे याच, तुझ्यासाठी किती धडपड करतोय ह्यो. त्यांनी मला दुसरा उपाय सांगितलं.
बाबा तुम्ही चहा घ्या, चहा घ्या तुम्ही.
नाही बाई, जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत मी पाणी सुद्धा घेत नाही.
बाबा काय करावं लागेल मला सांगा बरं.
तुला सांगतो, पाच ग्रहाची शांती करावी लागेल, त्यांना नेहमी ते चारावे लागेल.
तुम्ही सांगा बाबा, मी सगळं करायला तयार आहे. पुरणपोळी, पुरणपोळी करू का बाबा?
पुरणपोळी असले शौक करीत नाही बर का ते, त्यांचं आयटम वेगळं आहे.
आयटम?
हो मग फार शौकीन असते ते. घरात पापड आहे का?
हो आहे, पापड आहे.
असू दे, भाजून घे, त्याच्यावर कचकच कच कांदा आणि टमाटो कापून टाक, चिवपुरतं मीठ मसाला टाक. बाबा बाबा ते पिवळी शेव, पिवळी शेव सांगा ना. पिवळी लाल जे असेल ते टाक. घरात अंडी आहे का? अंडी?
हो बाबा अंडी आहे, अंडी.
पाच अंडी घे, डोक्यावरून असं सरळ काप, दहा तुकडे कर, दाही दिशेला तोंड ठेवून परत चिवपुरतं मीठ मसाला टाक आणि नवऱ्याचं रूप डोळ्यासमोर ठेव आणि सगळं नियमित पटकन घेऊन ये.
अजून अजून काय, अजून काय करावं लागेल बाबा मला?
अजून सांगतो तुला, आदल्या खोलीत गेल्यावर एक कपाट आहे, ज्याचं दार उघडल्यावर गार वाटतं.
बाबा ते कपाट नाही, ते फ्रीज आहे.
ते असेल ते, आता फ्रीज उघडल्यावर कसं वाटतं?
गार गार वाटतं.
फ्रीज मध्ये तुझ्या नवऱ्याची सगळ्यात प्रिय वस्तू काय आहे बघ.
फ्रीज मध्ये नवऱ्याची सगळ्यात प्रिय वस्तू अं, काय बाबा? बाटल आहे, बाटल, दारूची बाटल.
बस, जे असेल ते घेऊन ये पटकन.
बाबा आणि कोल्ड ड्रिंक बी आहे, कोल्ड ड्रिंक.
बस बाई, मला दिसायला लागलंय बाई, मला दिसायला लागलंय, आता सगळं दिसू लागलं बाई. तू महलात बसली आहे, सोन्याचं पलंग आहे, चांदीची न्हाणी आहे बाई, महलाची राणी होणार आहे बाई तू आता. अरे वा वा काकू, सोन्याचं पलंग, महलाची राणी.